जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहूयात आठ जानेवारी दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रामधील काय आहेत ते. सुरुवातीला पाहूयात जालना बदलापूर आवक आहे दोनशे सात क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे सात हजार सहाशे तीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार सातशे व सरासरी पाच हजार सहाशे. सावनेरचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे चार हजार तीनशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस व सरासरी पाच हजार पाचशे. परतूरचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे नऊशे चौदा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास व सरासरी पाच हजार चारशे पन्नास. किनवटचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे दोनशे एकोणनव्वद क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार तीनशे दहा. राळेगावचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे नऊ हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे ऐंशी व सरासरी पाच हजार दोनशे पाच हजार पाचशे वीस. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे सातशे चोवीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चार हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास व सरासरी पाच हजार दोनशे पन्नास. तेल्हाऱ्याचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे दोनशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार चारशे पन्नास. घाटंजीचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस व सरासरी पाच हजार पाचशे. उमरेडचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे चारशे शेहेचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास, सरासरी पाच हजार पाचशे. मनवतचे बाजारभाव, आवक आहे दोन हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एकतीस व सरासरी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. देऊळगाव राजा आवक आहे तीन हजार तीनशे बावन्न क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे ऐंशी व सरासरी पाच हजार पाचशे पन्नास. काटोलचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे पाचशे दहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार दोनशे पन्नास. वर्धाचे बाजारभाव, आवक आहे चारशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास व सरासरी पाच हजार सहाशे. किल्ले धारूर आवक आहे एक हजार सहाशे तेहतीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे बावन्न, सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार चारशे पन्नास. चिमूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार पाचशे चार क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे व सरासरी पाच हजार चारशे ऐंशी. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार पाचशे चाळीस क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार सातशे पंचेचाळीस व सरासरी पाच हजार सहाशे सत्तर. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज दररोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.